नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी रविवारी करा हे 10 उपाय. हिंदू धर्मात प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. रविवारी सूर्याची पूजा केली जाते, तसेच माता लक्ष्मीचीही रविवारी पूजा केली जाते. रविवारी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते असे मानले जाते. तुम्हालाही सुखसमृद्धी हवी असेल तर रविवारी काही खास उपाय अवश्य करा. यामुळे तुमचे जीवन आनंदी होईल आणि तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल. यशप्राप्तीसाठी रविवारी नक्की करा हे उपाय. रविवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली चारमुखी दिवा लावल्याने धनसमृद्धी मिळते अशी मान्यता आहे. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव भक्तांवर राहते. रविवारी पूजा केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांना कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. रविवारी पिठाचे गोळे करून माशांना खाऊ घालणे शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी रविवारी संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला गाईच्या तुपाने दिवे लावावेत. रविवारी सायंकाळी शिवमंदिरात गौरी शंकराची पूजा करून त्यांना रुद्राक्ष अर्पण करावा. असे केल्याने यशप्राप्ती होते असे मानले जाते. या रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात प्रवाहित केल्यास इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. कोणत्याही कामात अपयश येत असेल तर रविवारी झोपण्यापूर्वी गाईचे एक ग्लास दूध उशाशी ठेवून झोपावे. नंतर सकाळी पूजा केल्यानंतर ते दूध घ्यावे. असे केल्याने कामात यश मिळते अशी मान्यता आहे. रविवारी 3 नवीन झाडू खरेदी करा आणि मातेच्या मंदिरात ठेवा. लक्षात ठेवा की असे करताना कोणीही तुम्हाला पाहू नये किंवा तुमच्या कामात व्यत्यय आणू नये. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी धनाचा वर्षाव करते. भगवान सूर्यदेव आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवारी आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे. हे पठण केल्याने घरात देवीचा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद कायम राहतो. रविवारी मुंग्यांना खायला देणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी.